Mehkar तालुक्यातून एक हादरवून टाकणारी आणि मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे, जिथे लग्नानंतर नव्या आयुष्याचे स्वप्न पाहणाऱ्या एका एकवीस वर्षीय गर्भवती विवाहितेने सासरच्या मानसिक छळाला कंटाळून थेट मृत्यूला कवटाळलं आहे. Mehkar तालुक्यातील जानेफळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आदिवासी बहुल माळेगाव येथे ही दुर्दैवी घटना उघडकीस आली. साधना विष्णू चोडकर असे या नवविवाहितेचे नाव. अवघ्या दोन हजार चोवीस साली तिचं लग्न झालं होतं. लग्नाला फारसा काळही लोटला नव्हता आणि पोटात एक जीव असताना तिने गावातील सार्वजनिक विहिरीत उडी घेऊन आपलं जीवन संपवलं. मंगळवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीत साधनाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरली. घटनेची माहिती मिळताच साधनाचे माहेरचे नातेवाईक वाकदवाडी येथून माळेगावात दाखल झाले. त्यांनी थेट सासरच्या लोकांवर गंभीर आरोप केले. सासरच्या मंडळीकडून सातत्याने मानसिक त्रास दिला जात होता. माहेरून पैसे आणण्याचा तगादा लावला जात होता, असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. न्याय मिळेपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा ठाम पवित्रा नातेवाईकांनी घेतला. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. सासू आणि सासऱ्यांना अटक करण्यात आली, तर पतीला मोबाईल लोकेशनच्या आधारे नगर येथून अटक करण्यात आली. अटक झाल्याची माहिती पोलिसांनी व्हिडिओ कॉलद्वारे नातेवाईकांना दिल्यानंतरच मृतदेह दुपारी ताब्यात घेण्यात आला. या घटनेने पुन्हा एकदा प्रश्न उभा केला आहे. लग्न म्हणजे सुरक्षिततेचं, आधाराचं नातं असतं, पण जर तेच नातं छळाचं कारण ठरत असेल तर अशा घटना का थांबत नाहीत? गर्भवती विवाहितेने आत्महत्या करणे ही केवळ एक कौटुंबिक घटना नाही, तर समाजाचा अपयशाचं विदारक वास्तव आहे. घराघरात होणारा मानसिक छळ, पैशासाठीचा दबाव आणि स्त्रीच्या सहनशीलतेचा गैरफायदा या सगळ्याला आळा घालणे ही आजची गरज आहे. या प्रकरणी पोलिसांनी पतीसह सासू सासऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास जानेफळ पोलीस करत आहे. मात्र प्रश्न कायम आहे, अशा घटना रोखण्यासाठी समाज म्हणून आपण नेमकं काय करतोय?